नमस्कार, आज आपण डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करतोय. तर इथं मी चणा डाळ भिजवून घेतलेली आहे छान अशी. आता यामध्ये थोडेफार आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथं मी मीठ घातलेलं आहे आणि आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्यात. तुम्ही किती तिखट खाताय यानुसार तुम्ही घालून घ्या. यासोबतच सात ते आठ लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. सोबतच इथं मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. यामध्ये थोडंसं जिरंही घालायचं आहे, कारण जिऱ्याची जी टेस्ट आहे ती छान लागते. सोबत थोडीशी हळद घातलेली आहे. तर हे मिश्रण आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालत छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे, शक्य असेल तेवढं. तर इथं पाहू शकता अशा प्रकारे हे मी वाटून घेतलेलं आहे. तर मस्त असं बारीक हे वाटून आलेलं आहे. तर आपल्याकडे घरामध्ये ज्या भाज्या अवे अवेलेबल असतील किंवा तुम्हाला ज्या आवडत असतील नसतील, मुलांच्या आवडीनुसार गाजर, कोबी, टोमॅटो अशा प्रकारचे ज्या भाज्या मुलांना आवडत असतील त्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. मी इथं सिमला मिरची आणि कांदा घातलेला आहे, बारीक चिरून घातलेला आहे, थोडंसं पाणी घातलं आहे आणि आणखीन हे एकसारखं अशा प्रकारे मिक्स करून घेतले. तर आता इथं मी dosa पॅन जो आहे तो गरम करून घेतलेला आहे. यावरती डोशाचं जे पीठ असतं आपलं ते घालायचं आहे आणि छान असा मीडियम साईजमध्ये हा dosa जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. खूप पातळही नाही बनवायचा आहे आणि खूप जाडही नाही बनवायचा आहे. तर अशा प्रकारे मी हा dosa बनवलेला आहे. dosa अर्धा भाजू द्यायचा आहे, वरतून थोडंसं तेल घालायचं आहे. पूर्णपणे हा dosa आपल्याला भाजून घ्यायचा नाही किंवा पलटायचाही नाही. तर इथं मी वरतून फक्त तेल लावलेलं आहे आणि जे आपण मिश्रण बनवलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते यावरती आपल्या आवडीनुसार अशा प्रकारे इथं घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण डोशावरती एकसारखं असं हे पसरवून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला पातळ पसरवता येईल तेवढं प्रयत्न करायचा आहे पातळ पसरवण्याचा आणि पूर्ण डोशावरती हे अशा पद्धतीने घालून घ्यायचे. तर हे मिश्रणही आपल्याला थोडंसं भाजू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू लोच ठेवायचे, कारण आपला dosa ऑलरेडी अर्धा भाजलेला आहे, तो करपू शकतो हाय गॅस असल्यावरती. तर इथं हे थोडंसं भाजून झालेलं आहे. तर याच्यावरतीही तेल घालायचं आहे वरतून अशा प्रकारे. आणि हे जे आपलं चण्याचा पोळा म्हणू शकतो आपण याला, तर जो आहे किंवा टोमॅटो ऑमलेटही अशा प्रकारेही म्हणू शकतो. तर ते हलकंसं जाड आहे तर उलताण्याने पसरवून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकतो आपला dosa जो आहे तो तव्यावरून सुटायला लागलेला होता. तर हा पूर्ण सोडवून घ्यायचा आहे आणि हे पलटून घ्यायचं आहे असंच. तर पलटूनही दुसऱ्या बाजूने हे छान भाजू द्यायचं आहे, कारण चणा डाळ कच्चीच होती, हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे हे छान असं शिजू द्यायचं आहे एक दीड मिनिट तरी आणि नंतर मग हे असं पलटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता छान असं आपलं चण्या डाळीचं मिश्रण जे आहे ते शिजलेलं आहे. याचं वरतून आणखीन थोडंसं तेल घालायचं आहे आणि आणखीन आलटून पलटून हे छान खमंग कुरकुरीत असं दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. तर एका बाजूला आपला dosa आहे आणि एका बाजूला अशा प्रकारे आपलं जे चणा डाळीचं मिश्रण केलं होतं आपण त्याचा dosa आहे. तर अशा प्रकारे मी ही थोडीशी वेगळी प्रकारची रेसिपी आज बनवलेली आहे. तर दोन्ही बाजूनी छान असं कुरकुरीत दोन्हीही डोसे जे आहेत आपले ते दोन्ही बाजूनी छान असे कुरकुरीत भाजून होतात, म्हणून ज्या साईडला चणा डाळीचं मिश्रण आहे त्या साईडला तेल लावायचे आणि छान असं हे भाजून घ्यायचे. तर इथं आता हे जे आहे आपलं मिश्रण ते भाजून झालेलं आहे छान. तर मुलांना आणखीन हे आवडावं किंवा चविष्ट लागावं यासाठी मी इथं याच्यावरती चीज किसून घातलेलं आहे. चीज चीज पाहिलं की मुलं थोडं आवडीनं खातात म्हणून इथं अशा प्रकारे मी यावरती चीज किसलेलं आहे. तर आपला dosa गरम आहे म्हणून हा असा हाफ फोल्ड करायचा आहे. यामुळे जे आतलं चीज आहे ते छान असं मेल्ट होतं आणि असं दाबून घ्यायचं आहे म्हणजे जे चीज आहे ते मेल्ट होण्यास मदत होते. तर इथं मी थोडं खोलून दाखवते. तर मस्त असं पाहू शकता पूर्ण चीज आहे ते मेल्ट झालेलं आहे, म्हणजे आपला हा masala dosa जो आहे तो तयार झालेला आहे. तर तो काढून घ्यायचा आहे आणि हा जर तुम्ही टिफिनमध्ये देताय तर छोट्या छोट्या पीसेसमध्ये लांब लांब असं कट करा. घरीच खायचा असेल तर मी अशा प्रकारे कट केलेला आहे. छान असा आपला हा चणा डाळीचा masala dosa बोलू शकतो आपण याला, असा तयार होतो. सोबत मी इथं नारळाची चटणी दिलेली आहे. असाच हा खाण्यासाठी खूप छान लागतो. काही नसेल सोबत तरीही मस्त टेस्ट येते याची. तर घरी नाश्त्यासाठी वेगळं काहीतरी खाण्यासाठी यासोबतच मुलांना टिफिनला देण्यासाठी साठीही आपण हे सकाळी पटकन असं बनवू शकतो. जर तुम्हाला हे डोशासोबत खायचं नसेल तर फक्त जे आपण चणा डाळीचं मिश्रण बनवलं होतं ते फक्त तव्यावरती असंच घालायचं आणि शक्य होईल तेवढं हे पातळ पसरवून घ्यायचं. हे आपण डाळ भिजवून वाटलेलं आहे यामुळे याला चिकटपणा नसतो, तर हे थोडंसं जाडच राहतं, खूप पातळ बनत नाही हे. तर असं हे चमच्याने पसरवून घ्यायचं. नंतर यावरतीही तो तेल घालायचं वरतून छान असं आणि हे दोन्ही बाजूनी छान असं खमंग कुरकुरीत भाजून घ्यायचं. तर हे आपण असंच खाऊ शकतो, सॉससोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकतो. तर अशा प्रकारचा हा चण्याचा पोळाही खूप छान लागतो. तर इथं मी वरतून झाकण ठेवलं आहे यावरती, कारण जी वाफ बनते यामध्ये त्यामुळे हे जे चणा डाळीचं पीठ आहे ते वरच्या बाजूनीही पटकन शिजलं जावं किंवा हे चांगलं शिजण्यासाठी मदत व्हावी यासाठी इथं मी झाकण ठेवलेलं आहे. तर पाहू शकता छान असं हे एका बाजूनी छान शिजलेलं आहे, तर दुसऱ्या बाजूनीही हे पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी छान असं हेही कुरकुरीत असं भाजून घ्यायचं. तर इथं पलटल्यानंतर पाहू शकता तुम्ही मस्त असं हे एका बाजूचं आपलं भाजून झालेलं आहे. तर खूप छान दिसतं आणि खायलाही खूप मस्त लागतं. तर थोडीशी आगळी वेगळी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशी वाटली ते नक्की कमेंट करा. तर चला आजची रेसिपी आपली तयार आहे. यावरती ही मी थोडंसं चीज स्प्रेड केलेलं आहे किसून. तर मस्त असा आपला हा चणा डाळीचा जो पोळा आहे तो इथे तयार झालेला आहे किंवा आपण याला टोमॅटो ऑमलेटही बोलू शकतो. तर आजची रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.